माध्यमातून त्यांनी अहवाल गृह विभागाला दिला अशी माहिती आहे. त्यामध्ये काही IPS अधिकारी गुंतले.
अद्याप कुठलाही अहवाल सीबीआयकडनं राज्य सरकारकडे आलेला नाही. अशा प्रकारचा अहवाल आला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. पण हा परवाना दिलाच गेला नाही. पोलीस आयुक्तांनी त्या ठिकाणी वस्तुस्थिती लक्षात आणून दिली आणि त्यामुळे हा परवाना दिलेला नाही. परवाना दिला असता तर कदाचित मला असं वाटतं की अशा प्रकारचा आरोप हा योग्य होता, परंतु परवाना दिला गेलेला नाही.
साहेब, कॉल सेंटरवर कारवाई केली जाते सीबीआयच्या माध्यमातून. त्यांनी अहवाल गृह विभागाला दिला अशी माहिती आहे. त्यामध्ये काही IPS अधिकारी गुंतले.
अद्याप कुठलाही अहवाल सीबीआयकडनं राज्य सरकारकडे आलेला नाही. अशा प्रकारचा अहवाल आला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.